नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत.
हो, महाराष्ट्र सरकारची महाज्योती योजना, जी मोफत टॅबलेट आणि प्रशिक्षणाबद्दल आहे.
बरोबर. आणि आपल्याकडे बरीच लेटेस्ट माहिती आहे, म्हणजे काही नवीन बदल पण झाले आहेत त्यात.
अगदी, तर त्यावरच आज आपण सविस्तर बोलणार आहोत.
उत्तम. म्हणजे ही योजना काय आहे, कोणाला फायदा मिळेल, फायदे नक्की काय काय आहेत?
आणि हो, नवीन बदल काय झालेत, पात्रता कशी ठरते, अर्ज कसा करायचा, या सगळ्या गोष्टी स्पष्ट करूया.
चला तर मग सुरुवात करूया. ही योजना नक्की काय देते विद्यार्थ्यांना?
तर बघा, या योजनेचं मुख्य आकर्षण आहे JEE म्हणजे इंजिनिअरिंग, नीट वैद्यकीय आणि MHT-CET म्हणजे फार्मसी किंवा इंजिनिअरिंगची राज्यस्तरीय परीक्षा. या सगळ्यांसाठी तब्बल 18 महिन्यांचं मोफत ऑनलाईन प्रशिक्षण.
18 महिने म्हणजे भरपूर वेळ आहे तयारीसाठी. हे सगळं ऑनलाईन असणार?
हो, पूर्णपणे ऑनलाईन. आणि फक्त प्रशिक्षण नाहीये.
अजून काहीतरी आहे?
हो ना, सोबत एक मोफत टॅबलेट दिला जातो विद्यार्थ्यांना.
अरे वा!
आणि अभ्यासासाठी रोज 6GB internet data सुद्धा, म्हणजे कनेक्टिव्हिटीची पण सोय केली आहे.
म्हणजे प्रशिक्षण, डिव्हाइस आणि इंटरनेट सगळंच मिळतंय. हे खरंच खूप चांगलं पॅकेज आहे.
अगदी.
पण मग हे कोणासाठी आहे, म्हणजे कोणते विद्यार्थी यासाठी पात्र आहेत?
ही योजना आहे महाराष्ट्रातल्या इतर मागासवर्ग म्हणजे OBC, विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणजे VJNT आणि विशेष मागास प्रवर्ग SBC या गटातील विद्यार्थ्यांसाठी.
अच्छा, फक्त या तीन प्रवर्गांसाठी.
हो, पण अजून एक अट आहे, हे विद्यार्थी नॉन क्रिमीलेअर गटातले पाहिजेत.
म्हणजे उत्पन्नाची मर्यादा आहे तिथे.
बरोबर. शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील विद्यार्थीच पात्र ठरतात.
समजलं. म्हणजे ज्यांना खरंच अशा मदतीची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी. स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी समान संधी मिळावी हा मुख्य उद्देश आहे.
आणि याच संदर्भात काहीतरी महत्वाचे अपडेट्स आहेत असं तुम्ही म्हणालात मगाशी.
हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्याच्या तारखेबद्दल.
काय बदल झालाय त्यात?
अंतिम मुदत वाढवलीय. आता 20 जून 2025 पर्यंत अर्ज करता येणार आहे.
अच्छा, म्हणजे ज्यांचं राहिलं होतं त्यांना अजून वेळ मिळाला अर्ज करायला. ही चांगली बातमी आहे.
नक्कीच.
आणि पात्रतेसाठी जे 10वीच्या गुणांचं काहीतरी होतं, त्यात काय आहे?
हो, तो पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यात आता थोडी स्पष्टता आणली आहे.
कशी?
म्हणजे असं की जर विद्यार्थी ग्रामीण भागातला असेल तर त्याला 10वीत कमीत कमी 60% गुण हवेत.
आणि शहरी भागातलं असेल तर?
शहरी भागातल्या विद्यार्थ्यांसाठी अट थोडी वेगळी आहे. त्यांना किमान 70% गुण पाहिजेत 10वीमध्ये.
60% ग्रामीणसाठी आणि 70% शहरीसाठी.
ठीक आहे. कदाचित तिथल्या संधींमधला फरक बघून असेल हे.
असू शकतं.
अजून काही निकष आहेत का पात्रतेसाठी?
हो, अर्थातच. विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे, हे तर आहेच.
बरोबर.
आणि त्याने 10वीनंतर विज्ञान शाखेत म्हणजे सायन्समध्ये प्रवेश घेतलेला असावा.
फक्त सायन्स?
हो, कारण या परीक्षा त्याच फील्डशी संबंधित आहेत ना, JEE, NEET, CET.
Right. आणि प्रवर्ग तर आपण बोललोच, OBC, VJNT, SBC आणि नॉन क्रिमी लेअर.
अगदी.
ठीक आहे. आता समजा एखादा विद्यार्थी या सगळ्या अटी पूर्ण करतोय, मग निवड कशी होते? मेरिटवर का?
हो, निवड पूर्णपणे 10वीच्या गुणांवरच होते, मेरिटनुसार. पण यात आरक्षण लागू आहे.
कसं आरक्षण?
प्रवर्गानुसार जागा वाटलेल्या आहेत. म्हणजे बघा, OBCसाठी 59% जागा आहेत.
59%? म्हणजे मोठा वाटा आहे.
हो. मग विजेसाठी 10%, NTBसाठी 8%, NTCसाठी 11%, NTDसाठी 6% आणि SBCसाठी 6% असं विभाजन आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक प्रवर्गाला संधी मिळेल याची काळजी घेतलेली दिसतेय.
इतकंच नाही, यात समांतर आरक्षण पण आहे.
ते कसे?
महिलांसाठी 30% जागा राखीव आहेत, दिव्यांगांसाठी 4% आणि अनाथ विद्यार्थ्यांसाठी 1% जागा राखीव आहेत.
वा, म्हणजे गुणवत्ता आणि सामाजिक न्याय दोन्हीचा विचार आहे. छान आहे हे. अर्ज करायची प्रक्रिया कशी आहे? अवघड आहे का?
नाही, अजिबात नाही. सगळं ऑनलाईन आहे. फक्त महाज्योतीच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे.
आणि काही फी वगैरे आहे का अर्जासाठी?
नाही, कोणतंही शुल्क नाहीये. अर्ज पूर्णपणे मोफत आहे.
हे उत्तम आहे. ऑनलाईन आणि मोफत. कोणती कागदपत्र लागतात अर्ज करताना? काय तयार ठेवावं लागेल?
काही महत्वाची कागदपत्र स्कॅन करून अपलोड करायची आहेत.
जसं की?
तुमचं आधार कार्ड किंवा ओळखपत्र, जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, वैध असलेलं नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, 10वी पास झाल्याचा पुरावा आणि 11वी सायन्सला ॲडमिशन घेतल्याचा पुरावा.
ठीक आहे.
आणि ही सगळी कागदपत्र स्कॅन करून स्वतः साक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून अपलोड करायची आहेत. ती स्पष्ट दिसली पाहिजेत.
आणि अर्ज पोस्टाने किंवा ईमेलने पाठवता येतो का?
नाही, फक्त ऑनलाईनच अर्ज स्वीकारले जातात. पोस्टाने किंवा ईमेलने नाही चालणार.
ही महत्वाची सूचना आहे.
हो, आणि अजून एक अत्यंत महत्वाची गोष्ट.
कोणती?
अर्ज भरताना माहिती एकदम अचूक द्यायची आहे, कारण कोणत्याही टप्प्यावर जर माहिती चुकीची किंवा खोटी वाटली तर निवड रद्द होऊ शकते.
म्हणजे काळजीपूर्वक भरायला हवा अर्ज.
अगदी. आणि काही अडचण आलीच तर मदतीसाठी महाज्योतीचं कॉल सेंटर आहेच, त्यांच्याशी संपर्क साधता येतो.
ठीक आहे. तर आपण जी चर्चा केली त्याचा थोडक्यात आढावा घेऊया का?
हो, नक्कीच.
तर महाज्योतीची ही योजना आहे OBC, VJNT, SBC प्रवर्गातल्या नॉन क्रीमी लेअर आणि विज्ञान शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी.
बरोबर.
त्यांना JEE, NEET, CETसाठी 18 महिन्यांचं मोफत ऑनलाईन प्रशिक्षण मिळतं.
सोबत मोफत टॅबलेट आणि रोज 6 GB data पण.
हो, आणि पात्रतेसाठी 10वीत ग्रामीण भागासाठी 60% आणि शहरी भागासाठी 70% गुणांची अट आहे.
आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 20 जून 2025.
अगदी बरोबर. म्हणजे ज्यांना महागडे कोचिंग क्लासेस परवडत नाहीत, त्यांच्यासाठी ही एक खूप मोठी संधी आहे.
खरंय, स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी हा नक्कीच एक मोठा आधार आहे. पण यामुळे एक वेगळा विचार पण येतो मनात.
काय विचार?
की ठीक आहे, परीक्षेची तयारी महत्वाची आहेच, पण अशा योजना ह्या परीक्षेच्या पलीकडे जाऊन, म्हणजे या समाजातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक समानतेचं जे मोठं ध्येय आहे, त्यासाठी अजून काय करू शकतात? म्हणजे अजून कोणत्या प्रकारची मदत किंवा संसाधनांची गरज असेल, ज्यामुळे ही समानता फक्त परीक्षेपुरती न राहता अजून खोलवर रुजेल?
हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे केवळ प्रशिक्षण नाही, तर एकंदरीत शैक्षणिक विकासासाठी अजून काय करता येईल?
हो ना.
बरोबर. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.